Brought to you by Puneet Balan Group.
बीडमध्ये आणि संपूर्ण Maharashtra त सध्या संतोष देशमुख खून प्रकरणाबाबत चर्चा आणि आरोप होत आहेत. बीडचा BIHAR झालाय का असा सवाल लोकप्रतिनिधी करतायत, पण संतोष देशमुख हे बीडमधलं एकमेव असं प्रकरण नाही ज्यात निर्घृण खून झाला, माणसाचा जीव गेला. तर बीडमध्ये याआधीही अनेक वर्षांपासून घडलेली अशी प्रकरणं आहेत, ज्या प्रकरणांचीही देशमुख हत्या प्रकरणानंतर चर्चा होऊ लागली आहे. ज्यांच्या मारेकऱ्यांना शिक्षा झाली नाही असे अनेक सवाल उपस्थित केले गेले आहेत. पोलीस यंत्रणांनी केलेल्या तपासावर प्रश्नचिन्ह विचारले जात आहेत. अशीच काही प्रकरणं आज आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी SWANAND BIKKAD, तुम्ही पाहताय Mumbai Tak. संतोष देशमुख यांना संपवणारे SUDARSHAN GHULE आणि त्याच्या अन्य साथीदार असलेले आरोपी सध्या तुरुंगात आहेत. तसेच या प्रकरणाबाबत तपास देखील सुरू आहे. पण देशमुख यांच्या हत्येचा मास्टरमाइंड कोण याचा तपास पोलीस घेत आहेत. या प्रकरणानंतर बीडमधील काही प्रकरणं पुन्हा एकदा चर्चेत आली आहेत. परळीत बहर चौकात दिवसा सव्वीस वर्षाच्या तरुणाचा खून झाला होता, तेही वीस वर्षांपूर्वी, आणि या प्रकरणात एकाही आरोपीला शिक्षा झाली नाही. ही घटना जवळपास वीस वर्षांपेक्षा जुनी असली तरी गोपीनाथ मुंडेंना आव्हान देणाऱ्या टी पी मुंडेंचा परळीत एकेकाळी दबदबा होता आणि टी पी मुंडेंच्या जवळचा नातलग आणि त्यांच्या समवेत सांगेल तो काम करणारा SANGIT DIGHOLE यांचा त्यांचा कार्यकर्ता. संगीतबद्दल स्थानिक पत्रकार सांगतात की तो वन मॅन आर्मी होता. त्याचं परळीत प्रस्थ वाढत होतं, त्याचा बोलबाला वाढत होता. यातच संदीपचा खुनाचा कट शिजला आणि परळीत कोर्टासमोर चौकात संगीत डिगोळेला ताणून मारलं होतं. त्याच्यावर तलवारीनं वार केले आणि रस्त्यावरील लोक बघत होती. अगदी पिक्चरसारखा सीन. पण या प्रकरणात साक्ष कोणीच दिली नाही. या प्रकरणात अकरा जणांवरती गुन्हा दाखल झाला होता. विशेष म्हणजे या प्रकरणात तीन आरोपी पोलीस होते, कारण की त्यांनी पोलीस तपासात हलगर्जीपणा केल्यामुळे त्यांच्यावरती आरोप दाखल करण्यात आले होते. बाळासाहेब बडे हा प्रमुख आरोपी होता, तर KISHOR PHAD हा यामध्ये सह आरोपी होता. या प्रकरणातले सर्व आरोपी पुराव्याच्या अभावी निर्दोष सुटले, पण पुन्हा संगीत डिगोळेला संपवणाऱ्या किशोर फडला परळीत डोईजड होऊ लागला म्हणून त्याला देखील मारण्यात आलं. काकासाहेब गर्जेला हाताशी धरून किशोर फडलाही संपवण्यात आलं. पण हे सर्व खून सात वर्षाच्या अंतरानं घडलेले आपल्याला पाहायला मिळतात, तेही घटस्थापनेच्या दिवशी. किशोर फडला काकासाहेब गर्जेनं संपवलं आणि त्यानंतर दोन हजार पंधरामध्ये परत काकासाहेब गर्जेचा खून झाला. परळीतील अनेक नागरिक किंवा स्थानिक पत्रकार असं सांगतात की गर्जेच्या खुनानंतरच दोन हजार पंधरापासून Dhananjay मुंडेंचे निकटवर्ती असलेले वाल्मिक कराडचं साम्राज्य तयार झालं. आता आपण जर पुढे पाहिलं तर वसंत गीतेंचाही खून झाला होता. तसेच सुरेश धस यांनी नाव घेतलेले SUCHITA KALSE प्रकरणही नव्यानं समोर आलं आहे. या प्रकरणामध्ये सुचितानं आत्महत्या केली होती की हत-, तिची हत्या झाली हे देखील अद्याप समोर आलेलं नाही, कारण सुचिता जळालेल्या अवस्थेत सापडल्या होत्या. तसेच सुचिताचे जे वडील आहेत ते शिक्षक होते, त्यांनी देखील सुचिताच्या मृत्यूनंतर आत्महत्या केली. पण शिक्षक असलेल्या सुचिताच्या वडिलांकडे बंदूक कुठून आली या प्रश्नाचं उत्तर अद्याप मिळालेलं नाही. या प्रकरणानंतर सुचिताचं सर्व कुटुंब परळी सोडून गेलं असं स्थानिक पत्रकार सांगतात. तसेच गेल्या वर्षी लोकसभा निवडणुकीनंतर मरळवाडी गावचे सरपंच बापू यांदळे यांचा खून झाला होता. या प्रकरणात आरोपींच्या अटकेसाठी वाल्मिक कराडने आंदोलन केलं होतं. त्यानंतर तीन जणांना अटक केलेली होती. यातील गीते नावाच्या आरोपीनं वाल्मिक कराडपासून आपल्या जीवाला धोका असल्याचं तक्रार दाखल केली होती. त्यावरून बापू आंधळेच्या प्रकरणात वाल्मिक कराडवर गुन्हा दाखल करण्यात आला होता. पण तपासात ठोस पुरावे सापडले नाहीत म्हणून हा गुन्हा रद्द देखील करण्यात आला. तसेच राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार पक्षाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी बोलल्यापासून एक नवीन प्रकरण देखील समोर आलंय, ते म्हणजे भगीरथ बियाणी यांचं. भगीरथ बियाणी हे कोण होते तर भाजपचे बीडचे शहराध्यक्ष होते. त्यांनी डोक्यात गोळी मारून आत्महत्या केली होती. पण भगीरथ बियाणींच्या मुलीला कोणी छळलं होतं असं आव्हाड यांनी देखील म्हटलं आहे. त्यामुळे हे प्रकरण देखील आता नव्यानं समोर आलेलं आहे. यामध्ये काही घातपात झालाय का हे देखील आता अ, अ, अशा पद्धतीचा संशय व्यक्त केला जात आहे. तसेच आपण जर पाहिलं तर सुरेश धस यांनी चर्चेत आणलेलं एक नवीन एक प्रकरण आहे, ते म्हणजे महादेव मुंडेंचं. परळी तालुक्यातील भोपळा येथील मूळ रहिवासी असलेले महादेव मुंडे यांचा खून झाला होता. बावीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी परळीतील तहसील कार्यालयाच्या प्रांगणात महादेव मुंडेंचा मृतदेह आढळला. या प्रकरणी अज्ञातांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या प्रकरणात चौदा महिने उलटले तरी आरोपी फरार आहेत. या खून प्रकरणाचा परळी पोलिसांकडून तपास करण्यात आला नाही असा आरोप सुरेश धस यांनी केला होता. महादेव मुंडे यांच्या हत्या प्रकरणात राजकीय हस्तक्षेप असल्याचा आरोप होत बीडचे पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांनी पोलीस तपास हा पोलीस उपअधीक्षकांकडे सोपवण्याचे आदेश दिले. महादेव मुंडे यांच्या हत्या प्रकरणात वाल्मिक कराडचा मुलगा सुशील कराड अडचणीत येण्याची शक्यता आहे. त्याचं कारण म्हणजे महादेव मुंडे हे पिग्मी एजंट होते. दूध व्यावसायिकाचा त्यांचा धंदा होता. एकवीस ऑक्टोबर दोन हजार तेवीसला त्यांच्या वन विभागाच्या समोरील जी परळीतील जागा आहे तिथे त्यांची हत्या झाली. तिथे मग त्यांचं पाहण्यात आलं तर गळ्यावर, चेहऱ्यावर धारदार शस्त्राने त्यांच्यावर वार करण्यात आले होते आणि त्यांचा खून झाला होता. पण त्याच घटनास्थळावरून कराडचा मुलगा सुशीलनं मोबाईलवरून फोन केल्याचा देखील आरोप हा धस यांनी केलेला आहे. आणि मागील दोन दिवसांपासून आणखी एक प्रकरण समोर आले, ते म्हणजे सौरभ भोंडवे प्रकरण. बीड शहरातील नंदनवन कॉलनीत राहणारा सौरभ शिवाजी भोंडवे या अठ्ठावीस वर्षीय तरुणाच्या संशयास्पद मृत्यूचा अद्याप उलगडा झाला नाही. तेरा ऑगस्ट दोन हजार चोवीसला गोरख आगाव, संभाजी जायभाये आणि सागर जाधव या मित्रांबरोबर सौरभ घराच्या बाहेर पडला. बीड शहराच्या जवळच असलेल्या उखंडा तलावाजवळ एका हॉटेलवर त्यांनी जेवण केलं आणि सायंकाळी सौरभ घरी आला नाही म्हणून आईनं फोनवर आईनं त्याला फोन केला, पण फोनवर आजूबाजूला खूप आवाज येत होता आणि सौरभसोबत बोलणं देखील झालं नाही. पुन्हा वारंवार कॉल करूनही त्याचा फोन त्याने उचलला नाही. रात्री नऊ वाजताच्या सुमारास सौरभच्या वडिलांना एक फोन आला. त्यावेळी तातडीनं लोकांना घेऊन तलावाजवळ गेले, मात्र त्या ठिकाणी काही आढळून आलं नाही. तर सोबतचे मित्र सौरभचे कपडे घेऊन पाटोदा पोलीस स्टेशनमध्ये दिसले. त्यावेळी सौरभच्या वडिलांना काय घडलं असं विचारलं असता तिघांची वेगवेगळी उत्तर आल्याचं देखील आपल्याला पाहायला मिळतंय. असं सौरभचे वडील शिवाजी भोंडवे जे आहेत त्यांनी देखील असं माध्यमांना बोलताना सांगितलं आहे. दोन दिवस शोध घेतल्यानंतर सौरभचं प्रेत मिळालं आणि नंतर समजतं की सौरभचा मृत्यू हा तलावात बुडून झाला. अंत्यविधी केल्यानंतर कुटुंबीय चार दिवसानंतर तक्रार दाखल करायला गेले, मात्र पोलीस कंप्लेंट जी एफ I R आहे ती घेतली नाही. उलट पीडित कुटुंबाला पोलीस निरीक्षक अमोल केदार दमदाटी करत उद्धटपणे बोलले असं शिवाजी भोंडवे यांनी सांगितलं. Walmik Karad यांच्या सांगण्यावरूनच आमची तक्रार घेतली नाही, तसेच कुठे जायचे ते जा, माझं कोणी काही करू शकत नाही असं देखील म्हटल्याचं भोंडवे यांनी सांगितलं. एकाच जातीचे आरोपी आणि पोलीस अधिकारी असल्यानं न्याय दिला नाही असा आरोप सौरभच्या वडिलांनी केला आहे. तसेच या प्रकरणात आता काय उलगडा होतो आणि पोलीस तपासात काय आढळतं हे येणाऱ्या काळातच समोर येईल. पण SANTOSH DESHMUKH यांच्या हत्येनंतर बीडमधील अनेक प्रकरणं सध्या चर्चेत आली आहेत. पण या हत्येमागे कोण आहे, त्यांना कोणी मारलं, कशामुळे मारलं हे अद्याप समजू शकलं नाही. पण काही प्रकरणं अजून दबलेली आहेत का हे देखील आता येणाऱ्या काळातच समोर येईल. पण बीडमध्ये वाढलेली गुन्हेगारी आणि खुनांची मालिका कधी थांबणार याचं उत्तर अद्याप आपल्याला मिळत नाही. पण SANTOSH DESHMUKH यांच्या हत्येसंदर्भातील सर्व अपडेट असो किंवा इतर महत्त्वाच्या बातम्यांसाठी तुम्ही पाहत राहा Mumbai Tak आणि व्हिडिओ शेअर करायला नक्की विसरू नका. पाहत राहा Mumbai Tak.